नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
लोणी रेल्वे स्टेशनवर दुर्दैवी अपघात, उद्यान एक्सप्रेसची ट्रक चालकाला धडक, जागीच मृत्यू. लोणी काळभोर, तालुका हवेली येथील पुणे दौंड लोहमार्गावर शनिवारी दिनांक अठरा रोजी दुपारी लोणी रेल्वे स्थानकात एक दुर्दैवी व मन हेलावून टाकणारी घटना घडली आहे. भरधाव वेगात येणाऱ्या उद्यान एक्सप्रेसने रेल्वे लाईन ओलांडणाऱ्या ट्रकचालकाला जोरदार धडक दिल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. मृताचे नाव मनोज कांबळे, राहणार लोणी काळभोर असे असून तो स्थानिक मालधक्क्यात ट्रक चालक म्हणून कार्यरत होता. दुपारी सुमारे तीनच्या सुमारास मनोज रेल्वे लाईन ओलांडत असताना त्याच्या कानात हेडफोन असल्याने येणाऱ्या गाडीचा आवाज त्याला ऐकू आला नाही. त्या क्षणी सोलापूरकडून पुण्याकडे भरधाव येणाऱ्या उद्यान एक्सप्रेसने त्याला जबर धडक दिली. धडकेचा जोर इतका जबरदस्त होता की मनोज यांचा जागेवरच मृत्यू झाला. लोहमार्ग पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेह ताब्यात घेऊन पुढील तपास सुरू केला आहे. प्रतिनिधी मंगेश काळभोर सोबत Thalak ghadamod.